ही आहे पालक वडी. ॲक्च्युली हे पालक भजीसाठी पीठ भिजवलं होतं, काही कारणामुळे विचार बदलला आणि ते जरा ठेवून दिलं काल संध्याकाळी. आता आज त्याची पालक भजी कर पालक वडी करणार आहे. त्याच्यामध्ये पालकचे बारीक चिरलेले तुकडे, तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ आणि बाकी सगळे मसाले, लिंबू आणि चिमूटभर सोडा थोडंसं पाण्यात घालून त्याचा गोळा करायचा पातळसर आणि तो चांगल्यापैकी उकडून घ्यायचा आणि त्याच्या वड्या करायच्या. पालक वडी उकडून तयार आहे. आता तेव्हा पाहिजे तेव्हा त्याचे तुकडे करून त्याच्या वड्या तळून खाता येतील किंवा त्याचा दुसरा काही प्रकार करता येईल. पण भजी करायची होती, ती मेनू बदलला आणि त्याचा आयत्या वेळी पालक वडी केली. मसाल्यांमध्ये ज्या हळद, तिखट, मीठ, धनेपूड, जिरे, ओवा, साखर, मीठ, लिंबू आणि किंचित खायचा सोडा हे सगळं मिक्स केलं आणि दहा मिनटं वाफवून घेतलं. वडी तयार.
गरमागरम खुसखुशीत पालक वडी तयार आहे. हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर तुम्ही ती खूप छान एन्जॉय करू शकता. नक्की करून बघा.